नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही पीक विमा दोन हजार तेवीसचा मिळाला नसेल तर हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि ह्या फॉर्मची पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा फॉ फॉर्म कुठे जमा करायचा आणि फॉर्म कसा भरायचा, तर चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म तक्रार आणि निवारण समिती कृषी विभाग आपल्या आता हे नांदेडचं असल्याकारणाने आपल्या जिल्ह्यात पण आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचे नाव आपल्याला सर्वप्रथम इथे लिहायचे आहे आणि त्यानंतर गाव आणि मंडळ आपलं कोणतं आहे, कृषी विभागामार्फत जे मंडळ असतं त्या मंडळाचे इथं लिहायचं आणि तालुका आणि जिल्हा, त्यानंतर गट क्रमांक किंवा आपल्या सातबारावरील क्षेत्र किती आहे त्यानुसार आपल्या द्यायचे आहे. आणि ते आपण पीक विमा जो भरलेला आहे त्याची जी रिसिप्ट पावती जी असते त्या पावतीवर आपण दिलेली ही तारीख त्यात नमूद करायची आहे. त्यानंतर त्या प पीक विम्याची जी पावती क्रमांक असतो तो म्हणजे डॉकेट क्रमांक असतो, त्यासोबत ती पावती छायाचित्र जोडायची आहे. त्यानंतर आपल्याला हा पीक विमा क्रमांकासोबत पावतीची जोडलेली असल्याकारणाने यापूर्वी आपण पीक विमा मिळवला असेल तर त्याची न रक्कम आपल्याला नमूद करायची आहे. जसं की तुम्हाला जर मागच्या वेळी जर विमा मिळाला असेल तर त्या विम्याची रक्कम इथे टाकायची आहे. नुकसान बाबतीच्या थोडक्यात तपशील म्हणजे तुमचा नुकसान कशा प्रकारे झालेले आहे, अतिवृष्टी झालेल्यामुळे आहे का का जास्त पाऊस असल्यामुळे झालेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची इथं स्वाक्षरी आहे आणि त्यानंतर त्याचा स्वतःचा मोबाईल क्रमांक आणि हा शेतकरी कुठला आहे त्याचा हे पत्ता लिहून हे अर्ज आपल्याला आणि ही अर्जाची पोच पावती म्हणून तुम्हाला हे अर्ज तक्रार निवारण कार्यालयात ही कृषी विभागामार्फत. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हा फॉर्म आपण भरल्यानंतर आपला हा फॉर्म फॉर्म कुठे जमा करायचा आहे, तर आपल्या तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकडे.